Hello friends, welcome back to my channel. तर सकाळी सकाळी ग्रीन टी घेऊन दिवसाची सुरुवात केली आणि morning walkसाठी निघाले. खूप अंधार होता, आजकाल दिवस पटकन उगवत नाही. साडेसहा वाजता तेव्हा थोडं थोडंसं असं उजडलेलं असतं. सो मी कदाचित पावणे सहाला गेले होते आणि येताना असा सुंदरसा सूर्योदय बघते रोज मी आणि खूप छान वाटतंय मला. ही जी माझी दिवसाची सुरुवात होते सकाळी सकाळी morning walkने, त्यामुळे एक दिवसात म्हणजे पॉझिटिव्ह आपण होतो आणि एक काहीतरी वेगळाच कॉन्फिडन्स येतो, कारण की आपण वर्कआउट सकाळी सकाळीच केलेला असतो. आणि इतका सुंदर व्ह्यू आहे ना, मी जाते त्या रस्त्याला, निसर्ग ॲट it it's पीक, खरंच इतका सुंदर निसर्ग आहे तिथे. आणि खरं तर मी ते पाहण्यासाठी, रोजचा सनराईज पाहण्यासाठी मी जाते. इथे एक विहीर आहे, विहिरी भयानक, प्रत्येक शेतामध्ये माझ्या मते एक विहीर आहेच, कारण की कोल्हापूर आहे, कोल्हापुरामध्ये कशाचीच कमी नसते. हा छोटासा पूल आणि हे छोटंसं असं ओढा आहे साईडून, मला फार भारी वाटतं त्याला पाहायला आणि मी खूप वेळा ह्याला शूट केलं आहे. कदाचित आज पहिल्यांदाच तुमच्यासोबत शेअर करते आहे, मला आठवत नाही आहे आधी केला आहे की नाही. Then sunrise, सूर्यदेवांना पाया पडलं आणि परतीचा प्रवास सुरू केला. Then आज नाश्त्याला पोहे आणि चहा केला. दुपारी भरपूर सारी कामं होती, कबड लावलं आणि हे बादली आली होती. ते समोर एक गाडी येते अशी काय काय सामान घेऊन, तर ती मी ही बादली घेतली कारण मला झाडांना पाणी घालण्यासाठी हवी होती. Then दुपारी माझ्या जेवणाची सोय केली. नवलकोल म्हणून जी भाजी मी घेतली होती खूप दिवसांपूर्वी ती केली. आणि हा व्लॉगसुद्धा खूप दिवसांपूर्वीचाच आहे, मला एडिट करायला वेळ मिळाला नव्हता. Then मस्त सुपर्ब झाली होती, सोबत नाचणीची भाकरी घेतली. इतकं सुंदर वाटतं ना असं खायला. मी आजकाल राईस पण नाही खाते, पण हे सात्विक भोजन खरंच मनाला सुखात आणू हे देऊन जातं. धन्यवाद.